येथे वाणीकुळ असा जरी उच्चार असला, शब्द असला तरी येथे कोमटी समाजास वाणी असे संबोधले आहे. वाणी कुळातील लोकांना शाप देईल असा विचार करत आहात का? माझी बहीण वासवीने तिच्या कुळातील लोकांना त्यांच्या सौंदर्यात थोडी त्रुटी असण्याचा शाप दिला. त्याप्रमाणे सर्व वाणी निर्धन होतील असा शाप देईल अशी आपणास भीती वाटली काय? आपण घाबरू नका. दैवाला जात कुळ असे काही नसते. तसेच भक्तांना सुद्धा जाती कुळ नसते. आर्य वैश्याचा आणि माझा अनुबंध फार जुना आहे. बापन्नाचार्य पूर्वीचे लाभाद महर्षी आहेत ना? मी तुम्हाला एक वर देत आहे. वाण्यांमध्ये लाभाद महर्षी गोत्र नष्ट झाले तरी बापन्नाचार्याच्या सर्व वंशजांना कलियुगाच्या अंतापर्यंत माझे आशीर्वाद आहेत. तुम्हाला दिलेली झोळी ही वेगळीच आहे. त्यात दत्त मिठाई भरून आहे. कितीही दिली तरी कमी होणार नाही, परंतु ती कोणाला दिसणार नाही असा श्रीपाद श्रीवल्लभ यांनी साक्षात आशीर्वाद दिलेला आहे.